मंचावर उपस्थित असलेले देशाचे गृह व सहकार मंत्री सन्मान्य अमित शाह साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदेजी, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवार साहेब, केंद्रीय राज्यमंत्री सन्मान्य मुरलीधर मोहोळजी, सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य सन्मान्य बाबासाहेब पाटीलजी, सहकार राज्यमंत्री सन्मान्य पंकज भोयरजी, सचिव मत्स्य व्यवसाय भारत सरकार सन्मान्य <clears throat> अभिषेक लिखीजी, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव सन्मान्य राजेश कुमारजी, मंचावर उपस्थित असलेले अन्य मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, अधिकारी, सन्मान्य कॅबिनेट मंत्री, उपस्थित असलेले मत्स्य <clears throat> संस्थाचे सर्वच मच्छीमार बांधव भगिनी आणि सर्व तरुण मित्रांनो, आज प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाच्या अंतर्गत या दोन डीप सी वेसेल नौकांचा उद्घाटन समारंभ देशाचे आदरणीय गृहमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेबांच्या हस्ते आत्ताच संपन्न झालेला आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाच्या अंतर्गत 14 अशा विविध मच्छीमार सहकारी संस्थांना अशा पद्धतीच्या डीप सी वेसल आपण प्रदान करणार आहोत आणि त्याच्यामुळे मच्छीमार बांधवांचा आर्थिक समृद्धी आणण्याच्या दृष्टिकोनातून हा आजचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. जसं आपण आत्ता चित्रफितीमध्ये पाहिलं की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं महाराष्ट्र सरकार मत्स्य व्यवसाय खात्यामध्ये क्रांतिकारी निर्णय गेल्या 11 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही घेत आलेलो आहे. प्रमुख म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याने मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्यामध्ये अन्य राज्यांमध्ये आघाडी घेतलेली आहे आणि त्यामुळे एका वर्षामध्ये मत्स्य व्यवसाय आणि मत्स्य उत्पादन हे पूर्ण देशाच्या तुलनेमध्ये 47% वाढ झालेली आहे. हे आमच्या महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे.
मी हेही आदरणीय अमित शाह साहेबांना उल्लेख करेन की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वापरमध्ये आमचं मत्स्य व्यवसाय खातं हे अतिशय अग्रक्रमांकाने वाटचाल करते आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून मत्स्य व्यवसाय आणि मच्छीमार बांधवांना जास्तीत जास्त मत्स्य उत्पादन कसं हातात लागू शकतं आणि त्या माध्यमातून त्यांच्या घराघरामध्ये आर्थिक समृद्धी कशी येऊ शकते या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करतोय. एका बाजूला समुद्राची मच्छीमारी आहे आणि दुसऱ्या बाजूला गोड्या पाण्याची मच्छीमारी आहे. त्या दोन्ही क्षेत्रामध्ये आमचं महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसाय खातं पुढच्या येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या ह्या दोन्ही विभागाच्या दोन्ही क्षेत्रातल्या मच्छीमारीमध्ये महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसाय हे देशामध्ये अग्रक्रमांकावर राहील अशा दृष्टिकोनातून आम्ही आमच्या योजना आणि आम्ही निर्णय घेतोय. आवर्जून मी आपल्याला सांगेन की आज प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून आज जे काय हे जे काय आपण दोन नौका प्रदान करतोय त्याच पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपण राज्य पातळीचे पण विविध 26 योजना हे आपण प्रस्तावित करणार आहोत, ज्यामुळे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाच्या माध्यमातून ज्याच्यामुळे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली समुद्राकडे आणि अन्य भागामध्ये मच्छीमारी करणारे आमचे मच्छीमार बांधवांना खऱ्या अर्थाने त्यांना आर्थिक समृद्धी आणण्यासाठी त्यांचे मार्ग मोकळे होणार आहे. म्हणून ह्या निमित्ताने आदरणीय अमित शहाजींना मी मनापासून आमच्या मत्स्य व्यवसाय खात्याच्या माध्यमातून आपका तहे दिल से मैं आपका धन्यवाद मानूंगा कि आपने यहाँ आके जिस तरीके से आपने हमको ताकत दी है. और मैं आपको इसी बात की भी विनंती करूंगा कि जिस तरीके से गुजरात में सहकार में आपने आप और मोदी जी के नेतृत्व में अमूल और समूल के माध्यम से जैसे आपने सहकारिता में जो आपने क्रांति लाई है, उसी तरह फिशिंग और एक्वाकल्चर और सहकारिता को साथ में लाके हम महाराष्ट्र में भी उसी मार्ग में चलने की कोशिश हम सभी कर रहे हैं, यह मैं आपको इस वक्त कहूँगा. फिर एक बार मैं आपको दिल से धन्यवाद कहूँगा. आमचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माझ्या अन्य सहकारी मंत्र्यांना मी मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.